उद्या लक्ष्मी जो आहे तो वरण जे आहे ब्लाऊज.
नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. मैत्रिणींनो, उद्याचा जो दिवस आहे तो लक्ष्म्या घरी येण्याचा दिवस आहे. तर त्याच्या आदल्या दिवशीची ही संपूर्ण तयारी आहे. किराणा जो आहे तो भरलेला आहे. कोणत्याही सणाची सुरुवात करण्याच्या आधी त्याची पूर्वतयारी असणं महत्त्वाचं असतं, नाहीतर मग दिवस जो आहे तो सणाच्या दिवशी आपला धावपळीत जातो. तर या ठिकाणी बघू शकता तेलाचे चार पॅकेट घेतलेले आहेत, देवाचं एक तेल पॅकेट घेतलेलं आहे, चहापुडा घेतलेला आहे, कारण पाहुणे जे आहेत ते येतात त्यामुळे चहापुडा एक आणलेला आहे. दोन किलो शेंगदाणे जे आहेत ते घेतलेले आहेत, मोठे शेंगदाणे आहेत या ठिकाणी. लिज्जत पापड घेतलेला आहे.
अर्जुन मध्येच टाळ्या वाजवायला लागलेला होता, म्हणून म्हटलं की चला छान असे गोड त्याचे जे मोमेंट्स आहेत ते कॅप्चर करावे. तर बघू शकता रवा जो आहे तो आणलेला आहे. या ठिकाणी आहे गूळ, हे ओवाचं विलायची आणलेली आहे. ही विलायची जवळपास शंभर ग्राम असेल, छोटंसं पॅकेट आहे. त्यानंतर हे दोन पॅ हे जे दोन पॅकेट आहे याच्यामध्ये आहे हरभऱ्याची डाळ, बेसन आणलेलं आहे. डाळ जी आहे ती वाळवून त्याचंच बेसन आणतात, परंतु आता सध्या थोडीशी घाई असल्यामुळे हे पॅकेट आणलेलं आहे. हिरा चना बेसन आहे. याच्यामध्ये साखर आहे, साखर बघा भरपूर अशी आणलेली आहे, जवळपास तीन पॅकेट साखरचे आहेत. त्यानंतर दोन किलो रवा आणलेला आहे.
या ठिकाणी चार तेलाचे जे पॅकेट आहेत ते घेतलेले आहेत. सणासुदीच्या दिवशी बघा तेल भरपूर लागतं, तळण भरपूर असतं. लक्ष्मीच्या पुढे वेगवेगळे पदार्थ ठेवावे लागतात, शेव, चकली असे वेगवेगळे पदार्थ तळण्यासाठी तेल जे आहे ते भरपूर लागतं. साखर आणि तेल हे दोन पदार्थ जास्त लागतात. तर या ठिकाणी संपूर्ण किराणा जो आहे तो भरून घेतलेला आहे. आदल्या दिवशी सगळी तयारी केल्यामुळे सगळे पदार्थ जे आहेत ते वेळेच्या आत बनले जातात. दुसऱ्या दिवशी देखील आपल्याला सणाच्या दिवशी भरपूर काम असतं.
सणावाराला जर का आपण छोट्या छोट्या गोष्टी अंमलात आणल्या तर आपला सणवार बघा किती छान पद्धतशीरपणे आपण साजरी करू शकतो. धावपळ जी आहे ती आपली होत नाही. सणावाराच्या दिवशी सकाळी लवकर स्वयंपाक जो आहे तो असा बनवून ठेवा, त्यामुळे काय होतं की घरातील सदस्यांना उपाशी राहावं लागत नाही. लवकर वगैरे स्वयंपाक बनवून ठेवल्यामुळे ते लवकर जेवून घेतात आणि आपण बाकीची पूर्वतयारी जी आहे सणाची ती देखील करून ठेवू शकतो. तर हे तीन ते चार दिवस फार धावपळीचे असतात. सगळ्यात आधी स्वयंपाक जो आहे तो बनवून ठेवावा लागतो. या ठिकाणी गरमागरम भात, चपाती, भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. या ठिकाणी पत्ताकोबीची भाजी बनवलेली आहे, ही सगळ्यांना आवडते, त्यामुळे अशा पद्धतीची ही मोकळी पत्ताकोबीची भाजी जी आहे ती बनवलेली आहे. खूप मस्त अशी ही भाजी चवीला झालेली होती. थोडासा गरम मसाला जो आहे तो याच्यामध्ये टाकलेला असल्यामुळे चव छान आलेली होती. आणि काय झालेलं आहे या ठिकाणी बघू शकताय, सकाळी दूध नासलेलं होतं त्यामुळे याचं बनवलेलं आहे पनीर. तर पाणी वगैरे काढून टाकलेलं आहे. आता याला एका कपड्यामध्ये घट्ट असं बांधून ठेवायचं आहे. त्यानंतर याचं पनीर तयार होतं. पनीर भुर्जी वगैरे मुलांना आवडते. चपात्या वगैरे तयार झालेल्या आहेत. तर गरमागरम चपात्या ज्या आहेत त्या देखील तयार झालेल्या आहेत.
मैत्रिणींनो, सणावारांच्या दिवसांमध्ये सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे साड्यांचा. साड्या बघा एका पाठोपाठ सणावारामध्ये नेसल्या जातात, त्या तशाच ठेवतो आपण. तशाच न ठेवता त्या व्यवस्थित घडी करा, प्रेस करा आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट टाइम ते यूज करता येतील.
सणावाराच्या दिवसांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं की साडी घालणं आणि त्यासाठी बघा ज्वेलरी लागते आपल्याला, वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या, मेकअपचं साहित्य लागतं. हे जर का आपण व्यवस्थित जमा करून ठेवलेलं असेल तर सणाच्या दिवशी आपली जास्त धावपळ होत नाही, सगळं साहित्य आपल्याला अगदी पद्धतशीर भेटतं. तर हा मेकअपचा बॉक्स आहे, याच्यामध्ये सगळं मेकअपचं सामान, काही ज्वेलरी ज्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये बांगड्या वगैरे ठेवलेल्या आहेत. सुटकेसमध्ये काठापदराच्या साड्या आहेत आणि या बॉक्समध्ये आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या. तर या साड्या प्रेस वगैरे करून ठेवलेल्या आहेत. आता मला कोणतीही साडी घालायची आहे ती मी काढून ठेवणार आहे. ही पूर्वतयारी करणं फार गरजेचं असतं, त्यामुळे आपला वेळ वाचतो, धावपळ होत नाही, सणवार देखील आपण पद्धतशीर साजरी करू शकतो. ही माझी खूप आवडती साडी आहे. आता बघा हे साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, ऑर्गॅन्झा साडी आहे, छानपैकी याचं ब्लाऊज शिवलेलं आहे. मला हे ब्लाऊज फार आवडलेलं आहे, असं फूल वगैरे या ठिकाणी लावलेलं आहे. तर खूप सुंदर असं हे ब्लाऊज आहे. मैत्रिणींनो, प्रत्येक सणावारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या ज्या आहेत ना ते आपण घालत असतो. गौरी गणपतीच्या वेळेस काठापदराच्या साड्या ज्या आहेत ना त्या आपण जास्त घालत असतो. या बॉक्समध्ये सगळ्या डिझायनर साड्या आहेत, सुटकेसमध्ये सगळ्या काठापदराच्या साड्या आहेत. साड्या ज्या आहेत त्या तुम्ही अगदी प्रेस करून व्यवस्थित ठेवा. जर प्रेस करता येत नसेल तर बाहेर वगैरे प्रेस करून घेऊन या. ज्यावेळेस आपण प्रेस केलेली साडी घालतो त्यावेळेस आपला जो कॉन्फिडन्स असतो तो खूप वेगळा असतो. आणि बघा प्रेस केलेल्या साड्या खूप छान दिसतात आणि आपलं लुक पण खूप छान दिसतं. तर सगळ्या साड्या अशा मी प्रेस करून ठेवलेल्या आहेत. ह्या सगळ्या डिझायनर साड्या आहेत. तर याचे जे ब्लाऊज आहेत ते देखील खूप मस्त असे
शिवलेले आहेत. खूप सुंदर अशा या साड्या आहेत. बघू शकता या ठिकाणी मोठं असं फ्लावर बनवलेलं आहे. हे सगळ्या बॅक डिझाईन आहेत, खूप मस्त अशा या डिझाईन आहेत. तर खूप सुंदर असे वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज जे आहेत ते मी प्रत्येक साड्यांवरती शिवलेलं आहे. ही जी साडी आहे ती मला धोंडे जेवणामध्ये आईनं केलेली होती. खूप मस्त अशी साडी आहे, सिंपल साडी आहे, मात्र ब्लाऊज याचं खूप छान असं आहे. डार्क येलो कलर आहे. तुम्ही खूप वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज देखील शिवू शकता सणांमध्ये, ते खूप शोभून दिसतात, खूप छान वाटतात. तर बघू शकता या ठिकाणी हे फुग्याचं ब्लाऊज जे आहे ते शिवलेलं आहे. याची शिलाई देखील तेवढी जास्त नव्हती, खूप स्वस्तात हे ब्लाऊज वगैरे शिवलेले आहेत. ज्यावेळेस मी सासरी गावाकडे जाते ना त्यावेळेस तिथून हे सगळे ब्लाऊज शिवून आणते. खूप मस्त अशा या साड्या आहेत. तर काठापदराच्या साड्या देखील मला काढून ठेवायच्या आहेत. सणावारामध्ये ही पूर्वतयारी असणं फार गरजेचं असतं. आपला वेळ वाचतो, धावपळ कमी होते आणि भरपूर देखील आपल्याला देवांची तयारी करावी लागत असते, पूजेचं साहित्य जमा करावं लागत असतं, खूप काही आपली धावपळ असते. तर ही पूर्वतयारी तुम्ही नक्कीच करून ठेवा. साड्या झाल्या, ज्वेलरी झाली, मेकअपचं सामान झालं, हे सगळं आपल्याला आधी जमा करून ठेवावं लागतं. भरपूर असं साहित्य जे आहे ते आपल्याला सणावारामध्ये लागत असतं. तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी ज्या आहेत त्या मी अशा छान प्लास्टिकच्या पिशव्यामध्ये ठेवलेल्या आहे. याचा कलर वगैरे जात नाही, त्यामुळे अशा छोट्या छोट्या प्लास्टिकच्या पिशव्या बनवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या ज्वेलरी ठेवलेल्या आहेत. खूप सुंदर असा हा हार आहे. वेगवेगळ्या प्रकारचे हार देखील बघा आपल्याला सणावारामध्ये लागत असतात. खूप सुंदर असा डिझायनर हार आहे हा. तर मोत्यांचे हार झाले, पारंपरिक दागिने झाले, हे आपल्याला सणावारामध्ये लागत असतात. तर त्यासाठी मी असा एक बॉक्स बनवलेला आहे, त्याच्यामध्ये सगळी ज्वेलरी, कानातले, जे काय आपल्या क्लिप्स असतात. मैत्रिणींनो, ही जी पूर्वतयारी आहे ती काही एक दिवसाची नसते. ज्वेलरी ज्या आहेत त्या आपण कुठे गेल्यानंतर घेतच असतो. पारंपरिक ज्वेलरी बघा सणावाराला फार महत्त्वाचे असतात आणि आमच्याकडे गौरी गणपतीला लक्ष्मी असे म्हटलं जातं. तर या ज्या लक्ष्मी आहेत त्या दिवशी आपण खूप सुंदर असं तयार होतो, अनेकांच्या घरी लक्ष्म्या पाहण्यासाठी देखील जात असतो. त्यामुळे खूप छान तयार होऊन ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस बघा खूप सुंदर असं वाटतं. वेगवेगळे जण वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी घालतात, खूप सुंदर सुंदर दिसतात. तर आपण देखील तशा पद्धतीने दिसावं यासाठी ही पूर्वतयारी करणं गरजेचं आहे. खूप सुंदर असे पारंपरिक हार आहेत. हे हार मी कोल्हापूरवरनं घेतलेले होते, बरेच वर्ष झाले, अगदी नवीन असे हे हार आहेत, कारण याला ठेवलं देखील तसंच आहे. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवल्यामुळे याचा कलर वगैरे काहीही जात नाही. लक्ष्मी हार आहे. खूप सुंदर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आहेत. याचं कलेक्शन आपण आधीपासूनच जर करून ठेवलं तर सणावाराला आपण वेगवेगळ्या पद्धतीनं नटू शकतो. हा मोत्यांचा हार आहे. लक्ष्मीला बघा शक्यतो आपण काठापदराच्या साड्या घालत असतो, तर त्यावरती अशी पारंपरिक ज्वेलरी, छान असे झुमके वगैरे असतील तर खूप छान आपला लुक दिसतो. वेगवेगळ्या प्रकारच्या नथ देखील मी कलेक्ट करून ठेवलेले आहेत. सुंदर सुंदर असे हे सगळे कानातले आहेत. बघा बुचडा वगैरे घातलेला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला लावण्यासाठी हे छोटंसं मोत्यांचं छोटंसं हार घेतलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मंगळसूत्र देखील आहेत.
तर बरंचसं कलेक्शन जे आहे ते आपण अशा पद्धतीनं केलं तर आपलं सणवार जो आहे तो आपण छान तयार होऊन साजरी करू शकतो. खूप सुंदर असे हे कानातले छोटासा असा बॉक्स बनवलेला आहे कानातल्यासाठी. आणि या ठिकाणी बघू शकता वेगवेगळे क्लचर्स आहेत, काही डिझायनर क्लचर आहेत आणि काही जे आहेत ते सिंपल आहेत जे डेली यूज केले जातात. तर हा हार आहे. ऐन वेळेस ज्यावेळेस आपल्याला हार भेटत नाही त्यावेळेस असा डुप्लिकेट हार चालतो. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नथ जे आहेत ते मी ठेवलेले आहेत. मोठमोठ्या मोत्यांच्या नथा आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन आहेत. खूप सुंदर अशा या सगळ्या नथा आहेत. छोटीशी डब्बी बनवलेली आहे तर त्याच्यामध्ये या सगळ्या नथा ठेवलेल्या आहेत. आर्याच्या स्कूलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम असतात. कधी राधा बनावं लागतं, कधी रुक्मिणी, वेगवेगळे प्रकारचे गेटअप ती करून जात असते. तर तिच्यासाठी देखील वेगवेगळ्या प्रकारच्या नथा ज्या आहेत ते मी घेतलेल्या आहेत. प्रेस करायच्या नथा भेटतात बघा, तर प्रेस करायच्या नथा अगदी घालायला सोप्या असतात. खूप सुंदर अशा या नथा आहेत. राधाचा वगैरे गेटअप केल्यानंतर ही खूप सुंदर अशी नथ दिसते बघा. तर पारंपरिक पद्धतीचा ज्यावेळेस आपण गेटअप करतो त्यावेळेस अशा मोठ्या मोठ्या नथा छान वाटतात. सुंदर अशा या सगळ्या नथा ज्या आहेत त्याचं कलेक्शन मी केलेलं आहे. बांगड्या देखील आपल्याला आपल्या साड्यांवरती लागतात. वेगवेगळ्या प्रकारच्या मॅचिंगच्या बांगड्या असतात. शक्यतो हिरव्या प्रकारच्या बांगड्या ज्या आहेत त्या खूप छान दिसतात. मैत्रिणींनो बघू शकताय तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या ज्या आहेत ना त्या मी अशा बॉक्समध्ये ठेवलेल्या आहेत. आता हा देखील बॉक्स मला कमी पडत आहे, याच्यापेक्षा थोडासा मोठा बॉक्स मला करायचा आहे. वेगवेगळ्या साड्या ज्यावेळेस आपण घालतो त्यावेळेस मॅचिंग बांगड्या ज्या आहेत त्या घालत असतो, तर त्यासाठी असा छानपैकी बॉक्स जो आहे तो मी बनवलेला आहे. सहसा मी काचेच्याच बांगड्या यूज करत असते, तर काचेच्या बांगड्या वगैरे खराब होऊ नये. आणि बघा बांगड्या ज्या आहेत ना त्या आपण डझनावरती घेतलेल्या असतात, त्यामुळे ते वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात, मिक्स होत नाहीत, त्यामुळे अशा पेपरमध्ये मी गुंडाळून ठेवलेल्या आहेत. हिरव्या बांगड्या मला फार आवडतात. माझ्याकडे दोन ते तीन डझन हिरव्या बांगड्या आहेत. लग्न असेल तर हिरव्या बांगड्या साहजिकच आपल्याकडे येतच असतात. खूप सुंदर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या आहेत. आणि हा बघा आपल्या सगळ्यात आवडीचा असा मेकअप बॉक्स, याच्यामुळे आपण अगदी सुंदर दिसायला लागतो. तर असा छोटासा मेकअप बॉक्स जो आहे तो मी केलेला आहे. सगळं मेकअपचं सामान याच्यामध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळे बघा खूप छान पद्धतीनं हे मला तयार होताना सापडतं. वेगवेगळ्या प्रकारचे टिकले आहेत त्याच्यामध्ये. या ज्या टिकल्या आहेत त्या मी वेगवेगळ्या पद्धतीनं यूज करत असते. तर खूप सुंदर असा हा टिकल्याचा बॉक्स आहे. काही संपलेले आहेत, एवढे आणखी शिल्लक आहेत. तर वेगवेगळ्या प्रकारच्या टिकल्यांचं कलेक्शन मला लहानपणापासूनच आवडतं. खूप सुंदर सुंदर गोल टिकल्या असतात बघा, उभ्या टिकल्या देखील मला आवडतात. आता आर्याला वगैरे मी तशा टिकल्या घेऊन देत आहे. तर या ठिकाणी बघू शकताय ब्लश आहे, कॉम्पॅक्ट, हे सगळं जे मेकअपचं साहित्य आहे ना ते असं छान एक पाऊच बनवलेलं आहे. आपल्याला सेफ्टी पिन लागतात, क्लिप्स लागतात, साडी पिन, या सगळ्या जर तुम्ही एक बॉक्स बनवलेला असेल तर खूप सोपं पडतं. छोट्या टिकल्या देखील याच्यामध्ये आहेत, काजल पेन्सिल आहे, ॲब्रो पेन्सिल. त्यानंतर बघा आपल्याला वेगवेगळ्या लिपस्टिक लागतात.
हे सगळं मी एका बॉक्समध्ये ठेवलेलं आहे. प्रायमर आहे, सगळं असं मेकअपचं साहित्य जे आहे ते मी छोटासा बॉक्स बनवलेला आहे. आणखीन एक छोटासा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये देखील वेगवेगळं साहित्य ठेवलेलं आहे. काजल ठेवलेलं आहे, फाउंडेशन आहे, बरंचसं साहित्य आहे. तर बघा ॲब्रो पेन्सिलसाठी हा छोटासा शॉर्पनर देखील आहे. हे पहा मैत्रिणींनो, आपल्या मेकअप पाऊचमध्ये एक छोटासा आरसा जो आहे तो असणं आवश्यक आहे. ज्यावेळेस आपण कुठे बाहेर वगैरे तयार होतो ना त्यावेळेस हा आरसा आपल्याला खूप उपयोगी पडतो. त्या ठिकाणी ड्रेसिंग टेबल किंवा कपाटाचा आरसा जो आहे तो आपल्याकडे नसतो. असा छोटा आरसा असेल तर आपला मेकअप अगदी छान होतो. तर मेकअप पाऊचमध्ये छोटासा आरसा जो आहे तो नक्कीच ठेवा. ही छोट्या टिकल्याची डब्बी आहे. वेगवेगळं साहित्य जे आहे मेकअपचं ते छोट्याशा पाऊचमध्ये येतं. मेकअप ब्रश आहे, भरपूर असं सामान या पाऊचमध्ये बसतं. तर या ठिकाणी कॉम्पॅक्ट पावडर जे आहे ते देखील मी असं साईडला ठेवलेलं आहे. आणि एक छोटासा डब्बा बनवलेला आहे, याच्यामध्ये सेफ्टी पिन आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या पिना, रबर हे सगळं मी अशा बॉक्समध्ये ठेवलेलं आहे. त्यामुळे इझिली होतं साडी पिन करताना किंवा ज्यावेळेस आपण हेअरस्टाईल करतो त्यावेळेस हे सहज आपल्याला सापडतं. लक्ष्मी आल्यानंतर बघा आपल्याला पूजेची वेगवेगळी तयारी करावी लागते. हे स्टँड वगैरे काढून घेतलेले आहेत, स्वच्छ असे पुसून घेतलेले आहेत. धूळ वगैरे काही जास्त नव्हती कारण याला व्यवस्थित पॅक करून ठेवलेलं होतं. हे लक्ष्मीचे स्टँड आहे, त्याला देखील पुसून घेतलेलं आहे. ही सगळी पूर्वतयारी आपल्याला सणावाराच्या आदल्या दिवशी करून ठेवावी लागते. आणि हे बघू शकता, हे छोटेसे पिल्ले यांना देखील स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. ही सगळी तयारी करणं आपल्याला एक ते दोन दिवस फार महत्त्वाचं असतं. तर ही सगळी तयारी झालेली आहे. या बॉक्समध्ये देखील लक्ष्म्यांपुढे जी काही आपण आरास करतो त्याचं सगळं साहित्य ठेवलेलं आहे. बॉक्समध्ये अगदी व्यवस्थित ठेवलेलं आहे. गौरी गणपतीच्या सणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे पूजेचं साहित्य, पूजेची सामग्री जी आहे ती गोळा करणं. आगरडा आणलेला आहे, हाराळी आणलेली आहे, हाराळी निवडून ठेवायचा आहे, गोल भोपळा आणलेला आहे. तर हा जो गोल भोपळा आहे याचं आजच्या दिवशी फार महत्त्व असतं. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणलेल्या आहेत त्या देखील निवडून ठेवायच्या आहेत. वस्त्रमाळचं दोन पॅकेट आणलेलं आहे, आणखीन देखील वस्त्रमाळ आणायच्या आहेत. या ठिकाणी झेंडूची फुलं आहेत, दाराला तोरण वगैरे करायचं आहे. फुलं देखील भरपूर लागतात, हार आणावा लागतो, गजरा आणावा लागतो, खाऊची पानं आहेत, फळं आहेत. तर काही फळं आणलेली आहेत, आणखीन देखील फळं आणायची शिल्लक आहेत. बघा आजच्या सणाच्या दिवशी घरातील प्रत्येक सदस्य काम करत असतो, अगदी आनंदाने करत असतो, सगळेजण मिळून सणावाराला काम करत असतात. या जर छोट्या छोट्या टिप्स तुम्ही फॉलो केलात तर सणावार जो आहे तो तुम्ही अगदी छान पद्धतीने साजरी करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.